इथं बसल्या काय?
हो ना, बसले, डोक्याला ताण झालाय हो, बसले.
काय झालं?
काय नाही हो, नवरा गेला माझा सोडून, बसले मग आता काय करत्या.
कधी सोडून गेला?
आता महिना दोन महिने होऊन गेले हो.
हो का?
हा ना.
घरी गेलो होतो, मला कळालं तुम्ही इकडं आलेले.
हा का? अहो काय नाही, लय ऊन झालं, मग बसले थोडी झाडाखाली निवांत.
बरं, आता नवरा सोडून गेला.
हा.
हा, त्याचा माझा काही संबंध नाही.
अच्छा.
माझे पैसे दिले होते तुम्हाला, बरोबर?
हा.
मी माझे पैसे घ्यायला आलेलो आहे,
बर.
तर मला पैसे देऊन टाका आता.
अहो आता कुठून देईल? देईल ना नंतर, आता नाही आहे माझ्याकडं, मीच टेन्शन मध्ये बसले. देईल थोड्या दिवसानंतर.
थोड्या दिवसानंतर?
हो, देईल ना थोड्या दिवसांनी.
आता नवरा पळून गेल्यावर थोड्या दिवसात कुठून पैसे येतील?
हा, थोडं थोडं थांबा.
नाही नाही, मी थांबू नाही शकत.
का बरं?
किती थांबायचं? अहो सहा महिने तुमच्या नवऱ्याने मला चांगलं फिरवलं. हा?
हा, पण मग नवऱ्यानी ना, पण मग आता मी म्हणते ना मी देईल, कारण तुमच्याच नाही भरपूर जणांचे घेतलेले आहे, देऊन टाकल थोडे थोडे, कामधंदे करून देईन ना मी पैसे तुमचे.
को म्हणजे किती लोकांकडून पैसे गेले?
आज घेतलेले आहेत असे एक दोन जणांकडनं.
तुम्ही का नवऱ्यानी?
नवऱ्यानी पण आणि मी पण देऊ आम्ही थोडे थोडे करून.
अरे बापरे, म्हणजे पैसे घ्यायला येणार होता म्हणून तुमचा नवरा पळाला का काय मग?
नाही हो, असं नाही, जाऊ दे आता, काय गेला तो, कुठं गेला बिचारा काय माहित.
तुम्हीच पळवलं त्याला.
आम्ही कशाला पळवू? हं?
म्हणशील तो शाकाल येईल पैसे घ्यायला, तू बाबा पळून जा इथून.
हा. नाही हो, असं नाही झालं, असं नाही केलं मी काही.
हा,
तोच गेला माझा नवरा, कुठं गेला बिचारा, मीच टेन्शन मध्ये बसले आता, पोरांचं कसं होईल, काय करायचं, मीच विचारात ब- बसले माहिती का.
बाप रे बाप, तुम्ही पैसे घेतले त्यांनी घेऊन ठेवले का लोकांकडून?
मी नाही घेतले, त्यांनीच नवऱ्यानीच घेतले होते, पण आता सगळ्यांचं देणं घेणं कराल मी थोडं थोडं.
मग तुम्हालाच करावं लागेल, त- त्याच्याकडे कुठून जाणार आहे?
हा, मग मी तेच सांगते ना तुम्हाला, देईल मी पैसे, थांबा म्हणून थोडा दिवस.
नाही नाही, थोड्या दिवस नाही थांबू शकत मी, सहा महिने थांबेले.
हा, मग अजून थोडा दिवस थांबा, सहा महिने थांबले तर.
नाही हो, कुठं डोक्याला ताप देता. हा
मग आता पैसे नाही तर काय करायचं सांगा बरं.
हा,
आता पैसे नाही आहे, आता लगेच लगेच कुठून देणार मी तुम्हाला पैसे?
घ्यायला गोड वाटले.
मग ते घ्यायला सर्वांनाच गोड वाटतं.
हा, आणि द्यायला?
मग देईल म्हणतो ना आम्ही, कुठं ना कबूल आहे, देईल म्हणते ना मी. माझा नवरा गेला त्यात माझा दोष नाही, मी देईल म्हणले ना तुम्हाला पैसे.
अहो मला एक सांगा, तुमचा नवरा गेला, आता तुम्ही काम शोधाल, तुम्ही त्या लोकांचे द्याल का माझे द्याल?
हा. हम्म. हा. सगळ्यांचे देऊ आम्ही थोडे थोडे करून, देईल मी सर्वांचे.
हा, थोडे नाही हो, काय कसले द्याशाल तुम्ही, मी फासून गेलो तुम्हाला देऊन.
अहो थोडासा बा, एवढे दिवस सहा महिने थांबले, अजून थोडा दिवस थांबा, देईल मी पैसे, विचार नका करू.
तुम्ही एक काम करा,
हा.
तुमच्याकडे पैसे येतील तेव्हा येतील, तोपर्यंत तुम्ही माझ्या घरी चला आता.
हम्म. घरी येऊन काय करणार मी?
मग सोबत राहा ना माझ्या.
असं थोडी असतं पैसे घेतले म्हणून काय सोबत का तुम्ही विकत घेतला का मला पैशामुळं? असे किती पैसे तुम्ही काय विकत घेतो घेऊ नाही शकत मला. देईल म्हटलं ना मी तुमचे पैसे तुम्हाला.
हो का?
हा, असं काय रस्त्यावर आहे का मी लगेच घरी चला म्हणे? वा रे वा, कुठून काढलं हे लगेच घरी चालायचं?
मग पैसे फिटेपर्यंत थांबा. पैसे
असं अजिबात नसतं. पैसे देईल मी, अशी बळजबरी नाही करू शकत तुम्ही माझ्यावरती.
नाही
नाही, अजिबात नाही. नवरा सोडून गेला म्हणून काय बाईनी आधार नाही होत. बाईच्या मागं पोरं पण असता ना.
हो हो.
मग असा गलत फायदा नाही घ्यायचा. देईल म्हटलं मी तुमचे पैसे, पैशाला ना कबूल नाहीये. लगेच म्हणायचं नाही घरी चल म्हणून.
केव्हा येऊ मला एवढं सांगा.
या पुढच्या महिन्यामध्ये देईल मी तुम्हाला थोडेसे देईल मी, थोडे कवायना देईल मी तुम्हाला.
पुढच्या महिन्यात नाही मिळाले मग थोडेच देशाल का?
हा, मग पूर्ण कुठून आणायचे लगेच? मला लेकरं बाळ आहे, घर भाडं द्यायचंय, तुमचेच पैसे देऊन चालेल का? द्यायला म्हणते ना मी, ना कबूल थोडी देईल थोडे थोडे पैसे करून तुम्हाला.
बरं ठीक आहे, एक महिना थांबतो मी, त्याच्यानंतर थांबणार नाही तुम्ही ना.
हा चालेल चालेल. हा, आणि असं मनात आणू नका का घरी बाईला घरी नेईल हे नेईल, असं मनात पण आणू नका तुम्ही.
मग पर्याय दुसरा काहीच नाही ना.
असं थोडी असतं पर्याय नाही म्हणे.
तुम्ही नाही दिले तर काय करायचं?
देईल म्हटलं ना, विश्वास ठेवा. एवढा दिवस ठेवला, अजून थोडा दिवस ठेवा.
बरं ठीक
हा
केलं तुम्ही मला सहा महिने त्रास दिलेला आहे, आता अजून एक महिना देऊन द्या, नंतर मग मी काय करीन.
हा ठीक आहे,
हा हा
बघू काय करील, बघू आपण.
येऊ का मग?
हो या या. काय बाई लोक काय विचार करता पैशानुसार. पैसे आज ना उद्या देऊन जाईल ना, लगेच बाबा म्हणतो मला का चल माझ्या घरी. सांगा बरं, आहे का हे कुठलं असं पद्धत आहे का अशी वागायची?
इथंच बसल्या काय?
हा ना, बसले का तुम्ही? परत आले का?
झाला ना महिना आता.
हा का, महिना झाला का? लक्षातच नाही माझ्या. पा हे नवऱ्याच्या विचारामध्ये ना असं लक्षातच नाही राहिलं. एक महिना होऊन गेला पाहता पाहता. बोला काय म्हणता?
काय म्हणतो म्हणजे माझे पैसे टाकन काय बोलू?
हा, आज बोलवलं होतं ना मी तुम्हाला.
हा
हा, अहो पण ना खरंच पैशाचं कामच नाही झालं माझं.
मोठे बोलू
अहो माझं ना आज पैशाचं कामच नाही झालं.
नाही
नाही ना.
पण मी आता जाणार नाही असाच.
अहो असं का कस काय नाही जाणार? नाही आहे माझ्याकडं पैसे, देईल मी, थांबा म्हणले ना.
नाही नाही तुमच्याकडून पैसे होणार नाही जमा. माझा ऐका, तुम्हाला काय सांगतो, नवरा गेलाय पळून, तुम्हालाही काही काम नाही, त्याच्यामुळे तुमच्याकडून पैसे जमा होणार नाही.
हा हा हम्म.
तुम्ही माझ्यासोबत चला आता.
हा, असं थोडी असतं लगेच सोबत चला. मी काय तुमच्यासोबत लगेच येणार नाही. आणि ऐका मी तुम्हाला काय सांगते की मी तुमचे पैसे देईल, पण तुम्ही जर ऐकत नसले तर मी तुमचे कंप्लेंट करून टाकल हा बाबा मला असा असा म्हणतोय पैशाचं की माझ्यासोबत चल म्हणून.
हा अरे बापरे,
हा डायरेक्ट मी सांगून दिलं तुम्हाला, जेलमध्येच बसल मग खडी फोडायला.
शाळेला म्हणजे मग माझे पैसे द्यायचे बी नाही.
देईल म्हटलं ना मी, नाही म्हणते का तुम्हाला पैसे द्यायला, पण तुम्ही लगेच कसं काय म्हणता घरी चला? काय बाबा आहे बाई, असं लगेच नाही येऊ शकत मी तुमच्या घरी.
मग आता एक महिना थांबा म्हटल्यावर मी थांबलो, एक रुपयाने आला ना तुमच्या.
अहो पण मग माझ्या नवऱ्याच्या टेन्शन आधीच मला किती, त्यात तुम्ही टेन्शन देता. नाही आहे माझ्याकडे पैसे, देईल म्हटलं ना मी, पण मी काय घरी दारी येणार नाही. मी सीधा कंप्लेंट करायला जाईल तुमची पोलीस स्टेशनला की हे असे असे म्हणता.
बापरे, अवघड आहे बा तुम.
अवघड काय आता, डोक्याला किती अडक आहे माझ्या, सांगा बरं किती टेन्शन आहे डोक्याला. हा
शाळेला तुमचा नवरा पळून गेला, त्याच्या माझा दोष आहे काय? हा,
मग दोष माझा पण नाही, तो गेला त्याच मजा मजा करायला, मी काय करणार आहे?
पैसे देऊन व्यवहार करून फसलोय मी, समजलं काय? तुम्ही लोकांना फसवलं मला,
अहो काय फसवलं नाहीये, मी देईल म्हटलं, पण आता नाही झालं, महिना कुठं गेला कळालंच नाही मला.
नाही का?
नाही ना, समजलंच नाही मला, डोक्याला टेन्शन टेन्शन घेऊन घेऊन.
फक्त हा, फक्त टेन्शन घेऊन इथं बसायचं एवढंच काम केलं तुम्ही.
हा मग आता काय करणार आहे, काय करणार आहे सांगा बरं.
आता मला धमकी देऊन दिली तक्रार.
धमकी धमकी नाही, मी करून दाखवल. तुम्ही परत जर येऊन बोलले मला तर मी करून दाखवल, डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊन तुमची ना तक्रार नोंदवल की आबा माझ्याकडे येऊन मला पैसे मागता, मी पैसे नाही दिले तर ते म्हणताय की घरी चल म्हणून.
हो का?
हा बघा मग काय करायचंय ते.
नाही नाही, आता मी काहीच करणार नाही. एक काम करा, जाऊ द्या ते पैसे तुम्हालाच राहू द्या, मी ते दान दिले असं समजून घेतो.
हा हम्म.
हा, देऊ बी नका आणि मी आता येणार बी नाही, मला ताणच नकोय. आता अशा धमक्या मिळायला लागल्यावर कोण पैसे मागणार आहे?
धमकी नाही, तुम्ही तसे बोलता, मग तुम्हाला बोलायला काय वाटलं का मग सांगा बरं.
आणि मग तुम्हाला नाही काही वाटत का पैसे द्यायचं नाही का काही?
हा मग पैसे देईल म्हटलं ना, पैसे द्यायला नाही म्हणतच नाही, तुम्ही डायरेक्टली म्हणता घरी चल, नाही होऊ शकत हे.
येऊ का मग?
हो हो या.
हो ना, काहीच नाही मिळणार का आता?
हा कशाला काय द्यायचं नाही, फक्त पैसे देईल तुम्हाला मी.
नाही ना? हो ना, मग पैशाचंच म्हणतो,
हा हो ना, मग पैसे देईल म्हटलं ना.
देणार आहे ना?
हा देऊ,
कधी आता?
माझ्याकडे आले की मी तुम्हाला कळवते.
हो का?
हो, आणि परत येऊ नका माझ्याकडे पैसे मागायला सारखे सारखे.
येतील का? नाही पण पैसे येतील का?
हा येतील तेव्हा मी तुम्हाला कळवल, बोलले ना, तुम्ही डायरेक्टली येऊ नका सारखे सारखे पैसे मागायला. माझ्याकडे आले तेव्हा मी तुम्हाला स्वतः फोन करेल, तेव्हा येऊन पैसे घेऊन जा. तुम्ही सारखे येता, चार लोक बघता कोण आहे काय आहे, चार लोक विचार करता ना हो. हा थोडासा विचार करा ना तुम्ही. पैसे मी आणि माझ्या नवऱ्याने गपचीत घेतले, तुम्ही चार लोकांमध्ये येऊन बोलता, हे योग्य नाही वाटत.
हो का?
माझी इज्जत जाते त्या पैशापायी.
हो का?
हा
हो, अरे हा, नाही नाही, तुमची इज्जतीला मी जपतो बरं का, जपतो, येत नाही मी.
हम्म बरं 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 मी तुम्हाला फोन करते, फोन करते मी तुम्हाला पैसे.
हा, तुम्हाला वाटलं तर, हा तुम्हाला वाटलं तर या, फोन करा.
हो हो चालेल.
बापरे बापरे, काय फसलो बेकार. याच्या पुढे पैसे द्यायचे नाही बाबा. त्याला पैसे आज येतो उद्या येतो, सहा सात महिने झाले पैसे देऊन नाही राहिले. वरून मला म्हणता तुम्ही असे बोलले तुम्ही तसे बोलले.
शूटिंग यूट्यूबला यूट्यूबला.
बापरे बापरे, अवघडच झालं.